ॐ Shri sadguru Adaneshwar समर्थाय नमः.
ओम श्री सद्गुरू अडाणेश्वर समर्थाय नमः हा मंत्र जप आपण म्हणतो, तर एकाने असं विचारलं की तो लिहावा की काय, आणि लिहायचं असं तर किती वेळा लिहावा?
हे अनेक लिहिणं आहे. तुम्हाला जसं वेळ असं आता पुष्कळदा काय लोक होतं की आपण लिहावा, हो लिहा, हाताळती सवय होते आणि लिहिल्यावर समुद्रात टाकावं. पण त्या मंत्र मोजू नये. प्रश्न शेवटी हे मंत्र तुमच्या श्वासोश्वासामध्ये राहिला पाहिजे, नाहीतर ते यांत्रिक होणार. पण मोठमोठे व्यापारी येतात, काय येतात, त्या हातात मशीन घेणं म्हणजे ना मशीन म्हणजे मंत्र म्हणा की नाही, पण मशीनचं एक एक घेऊन की एवढा मशीनचा माल हे झाला असं नको. मंत्र बोलायचंच नाही. लिहिण्यापेक्षा मनावरच कंट्रोल आणि श्वासोश्वास. त्यामुळे आता पुढे लक्षात ठेवायचे, जे बाकीचे सगळे जे होते त्यांना विसरून जायचं नाही. ते मोठे होते, पण ते मोठे काय झाले, परमेश्वरावर झाले. त्या परमेश्वराची आपण आता आराधना करायची, त्याचं दुसरं काही पाहायचं नाही आपण. त्यांनी यांना मोठं केलं, त्यांनी यांना मारलं, परमेश्वर परमेश्वर मोठाच. आणि आम्हाला त्यांच्याशी कॉम्पिटिशन नाही. येशूपेक्षा मी मोठा व्हावं किंवा कोणापेक्षा मोठा, त्यांना नमस्कार, ते पूजनीय आहेत.
दादाजी, आता आपण बोललात की पूजनीय आहे, की मग नेमकं वंदनीय म्हणावं की पूजनीय म्हणावं, की मला त्या दृष्टीने थोडंसं.
दोन्ही म्हणा, पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. पण आता गंमत अशी की आता ते गेलं जमाय, त्यांची पंगत उठून गेली. आणि ही अनादी शक्ती, कोणी आलं कोणी गेलं तरी अनादी शक्ती तशीच राहणार. इवन आमचे adaneshwar dadaji गेले शरीरात निघून, पण अडाणेश्वर शक्ती राहिली, ही अनादी शक्ती. म्हणूनही ज्ञानेश्वर म्हणूनही आदिपुरुषी भजावी, मग या आदिपुरुषाची भजना केली. आणि आदिपुरुषाची शक्ती तुमच्या हृदयात आहे. त्यामुळे आता इथे विचार दुसरा इथे नको. त्यांना स्मरण करा, त्यांना शरण जा, सगळं त्यांच्यावर टाका. याचं म्हणणं असं नाही की आपण त्यांचा अनादर करावा. रामकृष्ण, येशू, पैगंबर, गुरु नानक सगळ्यांनी पृथ्वी माता मानवधर्म पाळले आहे. मानवाकरताच त्यांचा अवतार झाला. त्यामुळे त्यांना आता मानवाचा अवतार झाला तो सद्गुरू adaneshwar पाठवला.
दादाजी, आपण आतापर्यंत आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून त्या वेगवेगळ्या एकंदर आयुष्यातून आम्हाला एक अशी धारणा आमची बनवून दिलीत की भक्ती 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 ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही. पण त्याचबरोबर दादाजी, आपण काही सुरुवातीला जे नवीन भक्त येतात त्यांच्या संदर्भात किंवा असलेले भक्त आहेत त्यांच्या संदर्भात सुद्धा काही कधी सर्वांना एक आपण सांगत असता की आई वडिलांना नमस्कार करा किंवा पृथ्वी मातेला नमस्कार करा किंवा मुंग्यांना साखर घाला. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं एक वाक्य अगदी आम्हाला मनाला भिडतं आणि ते भावतंही, व गर्दी नको दर्दी पाहिजे. या संदर्भात जर थोडंसं आपल्याला आपण जर आम्हाला मार्गदर्शन केलं तर अधिक आम्हाला आनंद येईल.
भक्तीत आलं की थोडाफार तरी तुमच्यात फरक पडला पाहिजे. याचा असा अर्थ नाही की भक्तीत तुम्ही आला की तुम्ही दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहात, पण तुमच्या वागणुकीत फरक पडला पाहिजे. पोशाखात फरक पडला की जसं व हा पोलिसात आहे, खाकी ड्रेस, हा कुठं निळा ड्रेस घातला आहे, हा कुठं हाफ चड्डी घातली, यामुळे तुमचं ठरलं नाही, तुमच्या वर्तनामुळे ठरतं. म्हणून दादांचे जो भक्त असतो त्याच्या घरात सकाळी मुलाबाळांनी उठल्यावर आई वडिलांच्या पाया पडलंच पाहिजे. कारण आई वडिलांच्या पाया पडणं हे गणपतीपासून सांगण्यात आलेलं आहे. गणेश हा ओबडधोबड होता, तंदुरी पोट सगळं, त्यामुळे गणेश म्हणजे मला लोक हसतात, काय करायचं. त्यावेळी एका सत्पुरुषाने सांगितलं की तू आई वडिलांच्या पाया पड, आणि तो आई वडिलांच्या पाया पडायला लागल्यावर आज इतकी वर्ष झाली त्याची तो पूजनीय झाला आहे. म्हणून आम्ही सगळ्या लोकांना सांगणार की तुम्ही हिंदू असा, मुसलमान असा, ख्रिश्चन असा, आई वडिलांनी तुम्हाला जग दाखवलंय, त्यांचे आभार मानणं म्हणजे त्यांना नमस्कार करणं. आता काय पुढे होतं, नमस्कार करणं म्हणजे 2-3 लोक म्हणतात की आमच्या मनात पूज्य भावना आहे, आम्हाला नमस्कार कशाला करायला पाहिजे. पोलिसांचं ज्यावेळी पोलिसांचं मॅन्युअल काढलं तर पोलिसांनी उचलून नमस्कार करायचा असं ब्रिटिशांनी ठरवलं. तर ते लोक होते शिवाजी महाराजांचे एक सैनिक होते किंवा औरंगजेबाचे सैनिक होते, ते काही नमस्कार करत नसत, प्रेमाचा भाव होता नाही. ब्रिटिशांनी सांगितलं तुमच्या शरीरात हृदयात काही असेल तरी तो external respect, external presentation of internal respect, आज जो भाव आहे त्याचं बाह्य प्रदर्शन, पण ते नमस्कार केलाच पाहिजे. आता तो नमस्कार करताना काय होतं, काही लोक मग सॅल्यूट, काही लोक हस्तांदोलन, काही लोक टाटा. नाही, तुमचं जे कुंकू जिथं लागतात ते डोक्याचा मधला भाग, भ्रुकुटीचा मधला भाग, तो तुमच्या पित्याच्या किंवा आईच्या अंगठ्याला लागला पाहिजे. याचं कारण काय आहे की तुमच्या आईवडिलांचे जे प्रेम आहे, ज्ञान आहे, ते तुम्हाला त्यांच्या हृदयातनं ते येऊन अंगठ्यामार्फत तुमच्यात जातं. हे का झालं की पूर्वी म्हणून ही सिस्टीम सांगितली की ते चातुर्वर्ण माया सिस्टम, चातुर्वर्ण आम्ही केले. मग काय होतं, काही कारीगर होते, ते कारीगर आपलं ज्ञान सगळं तिथं त्यावेळी शाळा नव्हत्या, इंडस्ट्रियल ट्रेनिंग स्कूल्स नव्हती. मग काय, जो उत्कृष्ट कारीगर असेल त्याची श्री त्याच्या डोक्यात ती सगळी प्रक्रिया असायची, सगळं ज्ञान असायचं. ते मुलांना शिकवायचं कसं, शब्दाने नाही, तर त्याच्या पायावर डोकं ठेवायचं, तर त्याच्या अंगठ्यावर अंगठ्यातनं ठेवायचं. काशी अशा पिराला पाजते म्हणजे कसं, काशी फक्त आकाशाला वागते. तर परमेश्वराचं जे परमेश्वर सृष्टीचं जे शिकवणीचं हे आहे ते केवळ तोंडाने शिकवा असं नाही, तर हे करा. आणि हे आता लुप्त झालेलं आहे, म्हणून प्रत्येकाच्या घरात हे असलंच पाहिजे. काही लोक मला सांगतात की आमच्या घरी अशी प्रथा नाही. प्रथा पाळा, पण जिथं सद्गुरू आहे, जिथं सद्गुरू आहे, तिथं मुलांनी पाहिलं पाहिजे. सद्गुरू पहिले करून, तर नंतर आईबाप हे आपली गुरु आहेत. आईबापांना हा असा नमस्कार केलाच पाहिजे. त्याच्यानंतर काय, पृथ्वी मातेला नमस्कार करा. आता पृथ्वी मातेला नमस्कार करता मी काय म्हणतो, लोक जर सकाळी फिरायला गेले, मोठे लोक फिरायला जातात, तर तिथं फिरण्यापूर्वी, फिरण्याला गेल्यानंतर शेवटी पृथ्वी मातेला नमस्कार करा. लोक हसतील, पण एक लक्षात ठेवा, तुम्ही या मातीतच जाणार. आणि मला जे दादाजी सांगत ते सांगतो. दादाजी म्हणत, दादाजींना आपण काय शिकवत मला माहीत नाही, पण दादाजी इंग्रजीचं वाक्य सांगत, इलेक्ट्रिसिटी ही जी आहे ती पृथ्वीमध्ये अत्यंत उत्कृष्ट कंडक्टर आहे. म्हणजे एकदा इलेक्ट्रिसिटी पृथ्वीत गेली की पृथ्वी बरोबर ती इलेक्ट्रिसिटी पोहोचली, त्याला वायर लागत नाहीत. मग तुम्ही जो नमस्कार आपलं डोकं ठेवून पृथ्वी मातेला केलात, तर पृथ्वी आपला नमस्कार, तुमचा नमस्कार सृष्टी मातेला देणार. सृष्टीच्या ईश्वर, सृष्टीच्या ईश्वर म्हणजे Adaneshwar. मग मी आपल्या व्यवहारी काय करायचा पहिल्यांदा की जरी सृष्टीला तरी दिल्या पण पृथ्वीमातेला नमस्कार नको का? किंवा पुष्कळ असं होतं की साहेब कुठल्या कचेरीत गेलेत, साहेबांना नमस्कार केला, आमचं काय म्हणून विचारतातच ना. तर कदाचित पृथ्वीमाता म्हणून मी दोन नमस्कार करतो, एक पृथ्वीमातेला आणि एक सद्गुरूंना. पण नंतर कळलं सद्गुरू नमस्कार केला की त्याचा सगळा नमस्कार आला. मग मी एकच नमस्कार करतो, पृथ्वीमातेची माती डोक्याला लागते आणि पृथ्वीमातेला चुंबन घेतो. हे तुम्ही सगळ्यांनी करावं. लोक हसू देत, थट्टा करू देत, पण करा. याचं एक आणखी उदाहरण मी सांगतो. आता त्यांचं नाव घेऊ नये पण मुद्दाहून घेतोय. नाव घेऊ नये असं सांगण्यात येते मला, पण नाव घेतो मुद्दाहून. गोलतकर म्हणून एक आहेत. त्या गोलतकरनी मुद्दाहून या इलेक्शनच्या वेळेला सगळीकडे इतका जोरात प्रचार केला की तुमच्याकडे उमेदवार येतील, उमेदवार येतील, मला मत द्या, मला मत द्या. तर तुम्ही त्यांना विचारा की अरे बाबा, तुला मत द्यायला हरकत नाही, पण तू या मातेला नमस्कार करतो का पृथ्वी मातेला? पृथ्वी मातेला नमस्कार केलास तर तू तिची सेवा करण्यास योग्य. आणि शेवटी काय झालं, ही आता एक काय आहे मला माहीत नाही, नरेंद्र मोदी जेव्हा इलेक्शनमध्ये उभे निवडून आले तेव्हा त्यांनी पार्लमेंटला जाताना पार्लमेंटला नमस्कार केला, पार्लमेंटच्या भूमाते नमस्कार. हे बोलत तर सगळ्यांना सांगतात. आणि त्यांनी सांगितलं की पाकिस्तानची टीम जिंकली तर पाकिस्तानची टीम सरभर क्रिकेट ग्राउंडमध्ये पृथ्वीमाते नमस्कार. तर आपण पृथ्वीमाता गेले आपले कपडे घाण होतील, हे होतील, हे म्हणण्याचं कारण नाही. तरी तो सगळे नमस्कार केलाच पाहिजे आणि सदुभक्त जगात हे झालंच पाहिजे, तरच ती मुलं त्रिखंडात जाणार हे लक्षात ठेव. तरच हे सांग.
Shri Sadguru Adaneshwar समर्थाय नमः.